नमस्कार, I love जुन्नरच्या नवीन भागात तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहोत जुन्नर तालुक्यातील आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवनेरी किल्ल्यापासून काही अंतरावरती असणाऱ्या मलिक अंबर महल, यालाच हबशी महल असं देखील म्हणतात. हे एक पर्यटन क्षेत्र म्हणून ओळखलं जातंय, पण काही लोक इथं फक्त प्री वेडिंग शूट, फोटोशूट यासाठी येतात किंवा फक्त फिरण्यासाठी म्हणून येतात ते. पण ह्याच ठिकाणी एक काही वास्तू आहेत, काही महल आहे की ज्याची काही आपल्या म्हणजे बोलतो ना आपण की ऐतिहासिक काही माहिती आहे, ती माहिती घेण्यासाठी आपण आज इथे आलो आहोत. तर या वास्तूविषयी काही माहिती घेण्यासाठी आज पुन्हा एकदा आपल्या जुन्नरचे लाडके टुरिस्ट गाईड प्रभू सर आपल्या सोबत आहेत. नमस्कार सर, I love जुन्नरच्या ह्या भागात तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत.
नमस्कार.
सर, ह्या महल विषयी काय माहिती सांगाल? आता ह्या आपल्या म्हणजे आपल्या ह्या जनरेशन मध्ये ह्या महलला मी असं ऐकलं की हबशी महल असं म्हणतात, पण इथे आल्यावरती कळालं की ह्या महलचं नाव पहिल्यांदा मलिक अंबर महल असे नाव होतं. मग ते ह्या त्यापासून ते ह्या नावापर्यंत काय याचं हे किंवा ह्या वास्तू देखील काय आहे त्याविषयी आम्हाला काय माहिती सांगाल?
तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत जुन्नरला. जुन्नर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतोय तो म्हणजे शिवनेरी गड. शिवनेरी म्हटलं तर छत्रपती शिवरायांचा जन्मस्थळ. अवघ्या 2-2.5 किलोमीटर पासनं हे जे काही स्थळ आहे हबशी महल, या हबशी महलाला आम्ही भेट दिला आहोत. पुढचा जो काही इतिहास आहे तुम्हाला तो नगदी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतायत. तर चला मग आपण जाऊया थेट महलाच्या प्रवेशद्वाराजवळ. आपण ज्या ठिकाणी आलो आहोत हे ठिकाण म्हणजे जुन्नर. जुन्नरचा इतिहास, या जुन्नर शहराचा इतिहास खूप प्राचीन आहे. आज जरी आपल्याला काही ठिकाणी जर पाहायचे असतील तर आपण काय लेण्याद्री, ओझर, शिवनेरी इतकंच ठिकाण पाहतो आणि आपल्या माघारी परतीच्या प्रवासाला जातो. परंतु जुन्नरला आल्या तर या ठिकाणी काय काय पाहायचं? जुन्नरला 2000 वर्षाचा इतिहास लाभलेला आहे. तसं आपण या महलामध्ये आलात, या महलाचा इतिहास आपण तर जाणून घेणार आहोत, परंतु या ठिकाणी ज्ञात इतिहासानुसार चालुक्य, वाकाटक, बहमनी, सुलतान यांच्यापासून या जुन्नर शहराला एक स्थान भेटलं आहे इतिहासामध्ये. सातवाहनांची राजधानी म्हणून या जुन्नरला ओळखलं जाते. तसंच आपण आता पाहू शकता ह्या हबशी महल आपण या ठिकाणी भेट दिलेला आहे. हबशी महलाचा प्रवेशद्वार आपण पाहत आहे. हा प्रवेशद्वार जरी आपल्याला एक असला तरी या महलाला दोन प्रवेशद्वार असावेत, एक पाठीमागच्या बाजूला आणि हा एक असलेला शाबूत हा दरवाजा. तर दरवाजाच्या एंट्री अगोदर जात असताना आपण आतमध्ये जात असताना समोर एखादा परतीचा किंवा एखादा पर्यटक किंवा एखादा राजा, प्रधानमंत्री किंवा एखादा आपल्या राहण्याचा महलामध्ये जो असेल तो येतोय, त्याची सोय कशी केली जायची किंवा त्याला गुळ पाणी दिलं जायचं. आता आपल्याकडे गुळ पाण्याची सोय राहिलेली नाही, परंतु पहिला जो काही पाहुणे यायचे त्यांची गुळ पाण्याची व्यवस्था करायची, नंतर त्याला त्याचं पाय धुतलं जायचं. तर तुम्ही पाहू शकता ह्या दरवाजाच्या बाजूला आपल्याला भग्न अवस्थेत असे दगड इथं पाहायला भेटतात. हा दगडच आहे साधारणतः, दिसतोय ना, हा दगडच आहे.
हे दगड जर आपण पलटी केला, याला जर पलटी केला तर ह्याला डोणी असं बोलतात. काय बोलतात? डोणी. डोणीचा उपयोग काय करायचा, तर एखादा पाहुणा आलाय, तो त्याचं चालून चालून खूप लांबून आलेला आहे, त्याला त्याचा प्रवास झालेला आहे, त्याची बॉडी पूर्णपणे हाय झालेली आहे, त्याचा बीपी लो झालेला आहे, हाय झालेला आहे, मग तो थंड करण्यासाठी ह्या डोणीचा उपयोग केला जायचा. तर डोणीमध्ये पाणी ओतलं जायचं, मग पाणी नंतर त्याचं मग पाय ठेवल्यानंतर आराम आपलं पूर्णपणे बॉडी थंड होत, शांत होऊन जाते. असं या डोणीचा उपयोग केला असायचा. तर अशा ह्या डोण्या आपल्याला गड किल्ल्यांवरती किंवा एखाद्या वास्तूजवळ, ऐतिहासिक वास्तूजवळ या डोणी आपल्याला पाहायला भेटतात. तर नंतर जाऊया आपण या महालामध्ये. ओके.
हबशी लोक चाणाक्ष आणि बुद्धिमान होते. यातील अनेकांनी स्वतःच्या पराक्रमाच्या बळावर राजकर्ते झाले. यात प्रामुख्याने मलिक अंबर हा निजामशाहीचा प्रसिद्ध सेनापती. सिद्धी लोक म्हणजे जंजिराचे राजकर्ते. सांचिन संस्थानाचे नवाब हे गुजरातमधील ब्रिटिशकालीन संस्थान. मलिक काफूर दिल्लीचा सुलतान, तर याकूत खान हा निजामशाहीचा आरमार प्रमुख. सरदार सिद्धी संबळ, सात सिद्धी, अनेक सरदार हुशार, बुद्धिमान आणि लढवय्ये म्हणून विख्यात होते. अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात चाचेगिरी करण्याचा त्यांचा उद्योग होता. निजामाचा वजीर मलिक अंबर याने हा महाल उभारल्याचे सांगितले जाते. मलिक अंबर हा आफ्रिकेतील इथोपिया या प्रांतात अबिसिनिया या ठिकाणी राहत होता. या प्रांतातील लोकांना हबशी म्हणत. गरिबीमुळे त्याला लहानपणी गुलाम म्हणून विकण्यात आले. पराक्रम आणि मुत्सद्देगिरीच्या जोरावर मलिक पुढे निजामशाहीचा वजीर झाला. युद्धकलेसह तो उत्तम जलतज्ञही होता. त्याने नहर ए अंबरी या पाणी योजना अनेक ठिकाणी राबवली. तिचे अवशेष जुन्नरमध्ये आजही काही ठिकाणी पाहायला मिळतात. या महालासारखे बांधकाम मेळघाटातील नरनाळा या किल्ल्यावर आपणास पाहायला मिळते. या ठिकाणी काही काळ औरंगजेब बादशाह राहिला असल्याचे इतिहास अभ्यासक सांगतात. महालाच्या बाजूने अनेक मोठी चिंचेची झाडे असून हिरवीगार शेती व निसर्ग सौंदर्यामध्ये हा महाल आजही त्याचे अस्तित्व टिकवून आहे. हे स्थान खाजगी मालकीचे असल्याचे सांगितले जाते. मात्र ऐतिहासिक ठेवा म्हणून त्याचे जतन करण्याची मागणी पर्यटकांकडून होत आहे. मलिक अंबर याने बांधलेला हबशी महाल हा वास्तुशिल्पाचा उत्तम नमुना आहे. या महालाचे बांधकाम दगड व विटांमध्ये केलेले असून तळमजला हा मुघल शैलीत उभारलेला आहे. मागील बाजूस एका पाण्याचा तलाव असून त्यामुळे महालाच्या सौंदर्यात अधिक भर पडते. पूर्वी या महालाला चारही बाजूंनी तटबंदी होती. आज त्यातील फक्त दरवाजांचे अवशेष शिल्लक आहेत.
आपण या महालामध्ये आलात, महालामध्ये प्रवेश केलात, आपल्याला एक दरवाजा दिसला, प्रथम दरवाजा. अशा या महालाला, हबशी महालाला दोन दरवाजे असतात. समोर आपण पाहू शकता या ठिकाणी एक एंट्रन्स आहे, ज्या ठिकाणून लोक यायची. आता तो दरवाजा पडलेला आहे, परंतु पूर्वीच्या कालखंडामध्ये सुव्यवस्थित होता. त्याची पडझड झालेली आहे, त्याचं संवर्धन करणं, जतन करणं हे आपलं कार्य आहे.
म्हणजे तो मुख्य दरवाजा म्हटलं तरी चालेल सर.
मुख्य दरवाजा म्हटला तरी चालेल. आणि बाजूला पाहू शकता भिंती पण ढासळलेल्या आहेत. त्या भिंतीचं नंतर जीर्णोद्धार आता चालू आहे, आपण इकडे ठिकाणी पाहू शकता. आणि आपण आता या महालामध्ये या पायऱ्यांवरती बसला आहोत. हे महल हबशी महल, तर हबशी महल म्हणजे हे नाव साधारणतः एखाद्या व्यक्तीचं नाव आहे हबशी महल. तर हबशी हा कोण होता? हबशी हा इथोपिया देशातला एक गुलाम म्हणून होता. त्याचं मलिक अंबर त्याचं नाव. तो इथोपिया देशामध्ये त्याचा जन्म झाला. दारिद्र्यामध्ये एखाद्या सर्वसामान्यामध्ये त्याचा जन्म झाला आणि त्याच्या दारिद्र्याला त्यांचा जन्मदाता माता पिता त्याला कंटाळून त्याला एका गुलामाला विकलं गेलं. नंतर तो त्याने त्या गुलामाने विकलं गेलं. नंतर चंगेज खान या निजामशहाच्या एका वजीराने त्याला विकत घेतलं. नंतर तो आपल्या या ठिकाणी भारतामध्ये येऊन निजामशहाच्या पदरी राहून स्वतःची एक फौजफाटा तयार केला. असा मलिक अंबर एका दारिद्र्यात कुटुंबात जन्माला येऊन तो भारतामध्ये येऊन किती मोठं शौर्य आणि किती मोठे आपल्या पराक्रमावरती स्वबळावरती एक फौजफाटा तयार करतो, त्याच्याकडून आपल्याला पाहायला भेटतात. तसंच या ठिकाणी त्याचं वास्तव्य आहे म्हणून हे महल हबशी महल म्हणून ओळखलं जात आहे. तसंच या महलामध्ये अनेक म्हणजे पूर्वीचे राहणारे लोक जे काय औरंगजेब असतील, शहाजहान असतील, त्यांची मुलगी या ठिकाणी वास्तव्यास करून गेलेले आहेत. तर आपण पाहूया आतमध्ये त्यांचं वास्तव्य नेमकी कशा करतात. आता ही इमारत तुम्ही महल जर पाहिला तर महल अगदी दोन दालनामध्ये महल आहे आणि वरती गेलं की आपल्याला तीन दालनं पाहायला भेटतात. ही दुमजली इमारत नंतर तीन दालनामध्ये याचं विभागणी केलेली आहे. याचं बांधकाम जर आपण पाहिलं साधारणतः 1605 ते 1610च्या कालखंडामध्ये या वास्तूचं बांधकाम झालेलं आपल्याला पाहायला. आता आपण या महलामध्ये चाललो आहोत. महल नेमकी आपण एंट्री केलेली आहे. जात असताना आपल्याला त्यांची वर जाण्यासाठी एक जिनेत, दोन्ही साईडला जिनेत, इकडनं पण जिने आहे, तिकडनं पण जिने आहे. जाण्यासाठी एकच व्यक्तीसाठी मार्ग आहे. तो मार्ग एकदम असा एक पायरी एक पायरीवर म्हणजे उंच उंच मार्ग आहे. आपण आता त्या ठिकाणी जाऊयात. समोर आपल्याला दिसते त्यांचं बाथरूम, बाथ टॉयलेट म्हणजे वॉशरूम टॉयलेट या ठिकाणी असावं. एक छोटीशी एक जागा आहे, तुम्ही पाहू शकता. नंतर मग आपण ही बाल्कनी पाहू शकता. हे जी काही बाल्कनी दिसते आपल्याला, क्रीडांगण. मलिक अंबर हा एक जलनीती तज्ञ होता. त्याने अनेक अशा जलनीती या जुन्नर शहरामध्ये राबवलेल्या आहेत. तर त्याने थेट डोंगरावरचं पाणी शेतामध्ये सोडण्याचं काम तेही एका खापरी पाईपलाईनद्वारे जमिनीतून गाळून थेट शेतापर्यंत केलेला असा हा मलिक अंबर या ठिकाणी त्याचं वास्तव्य होतं, आपण पाहू शकता. हे जे काही जलतारण पाहते आपण, तर पूर्वीच्या कालखंडामध्ये स्त्रिया या स्नानासाठी यायच्या आणि त्या या ठिकाणी स्नान करायच्या आणि जे काही असतील ते या ठिकाणावरून त्यांची पाहणी करायची. तर या ठिकाणी मलिक अंबरने त्यांनी अनेक तलावही बांधून ठेवलेले आहेत. जसं की आपल्याला या जुन्नर शहरामध्ये बादशाह तलाव म्हणून पाहायला भेटतोय. असे अनेक तलाव धरणे त्यांनी केलेले आहेत. खडकी दौलताबाद या ठिकाणी त्याने सुनियोजितपणे पाण्याची व्यवस्था केलेली आहे. हे पाणी अडवा पाणी जिरवा हे आज आपण संकल्पना राबवतो, परंतु ही संकल्पना 400 वर्षापूर्वीची आलेली आहे, ती आज आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते.
फार पूर्वीपासूनचे.
जाऊया हबशी महालाच्या वरच्या दालनामध्ये आपण पायरीचा मार्ग अवलंबू. तर चला मग आपण जाऊया आतमध्ये, त्यांचं वास्तव्य नेमकी कशा पद्धतीचं होतं, राहण्याची व्यवस्था. हा तर आपल्याला पायरी मार्ग दिसतोय. या ठिकाणावर एकच व्यक्ती वर जाईल किंवा खाली येईल अशी ही मार्गाची त्यांनी रचना केलेली आहे. नंतर वरती गेल्यावरती दोन दालनामध्ये विभागणी केलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांचं निवासस्थान पाहूयात. याच ठिकाणी शहाजहान, मुमताज आणि औरंगजेब यांचं बालपण, ज्यावेळेस औरंगजेब हा 8 ते 9 वर्षाचा होता, त्याचं बालपण या महालामध्ये गेलेलं आहे. आपण पाहूया त्यांचं निवासस्थान. या ठिकाणी आपल्याला काही लाकडी काम दिसतंय पाहायला. हे साधारणतः अलीकडच्या काळातलं असावं, कारण पेशवे कालखंडीने आपल्याला या डिझाईन पाहायला भेटते. तर या ठिकाणी त्यांचं हे 3 दालनी हे त्यांचं वास्तव्य या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. याचं जीर्णोद्धार म्हणजे याचं पुन्हा आता बांधणी चालवली आहे. परंतु हे आपल्या जर पूर्वीच्या कालखंडात एखादा महल कसा असतो हे जर डोळ्यासमोर जर आलं तर नक्कीच आपल्याला एक महल कसा असतो या वास्तूवरून आपल्याला पाहू शकता तुम्ही. या महलाच्या वरती आल्यानंतर दोन्ही जिनाने आपण या मध्यभागी आल्यानंतर आपण खालचं जे काही जलतारांगण क्रीडांगण आहे ते पाहू शकता. याच महल जलतारांमध्ये पोहण्याची कला शिकण्याची जी काही ज्यांना पोहता येत नसेल ते शिकण्याचं या ठिकाणी ते स्पर्धा लावत असत. आपण पाहू शकता खाली पूर्णपणे पाणी भरलेलं आहे तलावामध्ये. आजूबाजूला काही शिल्प पडलेले आहेत, जाती म्हणू शकता आपण त्याला, विरगळी बाजूला एक कोपऱ्याला. आणि या ठिकाणी आपल्याला एक डोणी दिसते. आपण पहिल्या दरवाजापाशी पाहिली ती डोणी, तर या त्या ठिकाणी एक डोणी आपल्याला पाहायला भेटते समोरच.
इथे ते स्पष्टपणे दिसते.
हा, इथं दिसते. नंतर ही झाडे जी काय आपण पाहता, ही झाडे पूर्ण चिंचेचे झाड, मोठमोठे चिंचेचे झाड आपल्याला या ठिकाणी पाहिलेत. ही साधारणतः 200-400 वर्षापूर्वीची झाडं असावीत, कारण त्यांचं झाडांचं आयुष्य हे खूप असतं. परंतु आपण एक कालावधी जर ठरवला तर त्यांच्या एकदम भक्कम आणि मोठी, असं वाचण्यात आलं की लेण्याद्रीच्या जे काही रस्त्याला झाडी लावलेले आहे ते साधारणतः त्याच कालखंडातले चिंचेची वडाची झाड आपल्याला मोठमोठे दिसतात, ते त्याच कालखंडातले. वर आल्यानंतर आपण त्यांचं पहिलं दालन पाहिलं, नंतर दुसरं एक बेडरूम पाहिला, नंतर आता तिसऱ्या दालनामध्ये आपण प्रवेश करत आहोत. पहिल्या दालनामध्ये आपल्याला त्यांचं जे काही राहण्याचं हे आहे ते आताच एक सध्या डागडुजी चालू आहे. तर तिसऱ्या दालनाचं डागडुजी या ठिकाणी आपण पाहू शकता की एकदम रंगरंगोटी देऊन त्याचं नंतर ना आता म्हणजे बांधकाम याचं चालू आहे, जे संवर्धन चालू आहे. तर असं आपण या अशा ऐतिहासिक वास्तू जपल्या पाहिजे आणि आपल्या पूर्वजांचा इतिहास आपण कसा ठेवावा या महलाकडून आपण शिकलं पाहिजे. असे महल किंवा ऐतिहासिक वास्तूचं जतन संवर्धन करणं आपलं कार्य आहे. महल संपूर्णपणे पाहिला, असा असंख्य असा इतिहास या जुन्नर शहराला लाभलेला आहे. परकीय गुलाम, परकीय एखादा व्यक्ती येऊन या ठिकाणी आपला स्वतःची फौजफाटा एका निजामशहाच्या वजरी राहून त्याने लाखोंची सैन्य तयार केले. धष्टपुष्ट हा मलिक अंबर त्याने आपल्या या वास्तव्य या महलामध्ये गेलात. तर आपण या मलिक अंबर बद्दल काही सांगू शकाल?
खरंच सर, म्हणजे ही मलिका अंबर जे काही होते ते इथोपिया देशातून येऊन त्यांनी आपल्या जुन्नर तालुक्यात म्हणजे ही वास्तू, हा महल जो उभा केला, तर खूप खूप छान असा हा महल आहे. आणि मी पण खरंच स्वतः कधी असं महल काही पाहिला नव्हता, आपल्या जुन्नर तालुक्यात तो पाहायला भेटलाय. खरंच खूप छान वाटलं की एक म्हणू शकतो आपण की जुनं काही बघायचं असेल ना तर आमच्या जुन्नर तालुक्यात या. खरंच एवढं छान असं हे म्हणजे हबशी महल, मलिक अंबरचा जो महल आहे की ही वास्तू जी आहे ती खूप प्राचीन पण नाही बोलता येणार, पण जुन्या काळातली जी काही वास्तू आहे ती खूप चांगल्या पद्धतीने जपली आहे. अजूनही त्याचं काही बांधकाम थोडंफार चालू आहे. नक्षीकाम जे पाहिलं आपण खरंच खूप छान होतं.
चला तर मग आपण आता महलाच्या दुसऱ्या दिशेने म्हणजे दुसऱ्या प्रवेशद्वाराने आपण खाली उतरूयात.
महालाच्या दुसऱ्याच बाजूला त्यांचं एक छोटंसं एंट्रन्स हॉल म्हणून आपण शकतो. या ठिकाणी छोटंसं हॉल आहे आणि या ठिकाणी बाल्कनी म्हणजे जे जलतारण आहे, जे क्रीडा जलतारण आहे त्याची पाहण्यासाठी या ठिकाणी बसून ते या जलाची मज्जा किंवा पोहण्याची कला होती ती पाहू शकत होते. या ठिकाणी पाहून बसून छान असे झरोके या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. याचे डागडुजी आता चालू आहे, परंतु पूर्वीच्याही कालखंडामध्ये याची पडझड झालेली आहे. परंतु आता अनेक या ठिकाणी निधी देऊन याचं बांधकाम चालू आहे. ओके, तर तुम्ही महालाचं निरीक्षण केलं असेल, महालामध्ये गेला, महल पाहिला, सर्व पाहिला. येताना आपल्याला एक प्रवेशद्वार, नंतर दुसरा एक प्रवेशद्वार, एक भिंत आहे. नंतर जर तिन्ही चारी बाजूने जर पाहिलं तर भिंती पूर्णपणे ढासळलेल्या आहेत. परंतु त्या पूर्वीच्या कालखंडामध्ये हा महल कसा असेल एक नजरेसमोर आणला तर आपल्याला एकदम अप्रतिम असा हा महल पाहायला भेटतोय. तसंच त्याच्या महालाच्या काही बांधकामाच्या दगडी ठिकठिकाणी आपल्याला पडलेल्या दिसतात. तर या परिसरामध्ये संपूर्णपणे अशा या ठिकाणी आपण पाहू शकता की एका दरवाजाचा दगड म्हणजे मेन एंट्रन्सचा दगड आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतोय. कारण याच्या डिझाईन वरनं हा दरवाजाचा दगड असावा असो कमानी टाईप दिसतोय आपल्याला.
कमानी टाईप दरवाजा.
नंतर आपण इकडे पाहू शकता की त्यांच्या जे काही जात दळण्याचं साधन इकडे येऊन आपण पाहू शकतो. पाहू शकता या ठिकाणी या वास्तूमध्ये मलिक अंबरच्या म्हणजे हबशी महालामध्ये आपण हे जातं पाहू शकता. खूप असं मोठं या ठिकाणी जातं पाहायला भेटतंय. नंतर जात्याच्या बाजूला उखळ, उखळामध्ये काही जर आपल्याला कांडायचा असेल त्या उखळाचाही त्या ठिकाणी उपयोग होत जायचा. हे उखळ, नंतर बाजूला ठेवलेला पाटा, हा पाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतोय. त्या ठिकाणी एक चौरंग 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 पाटे या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात.
पाटा नाही ते ये चौरंग, चौरंग, आंघोळीचं चौरंग.
नंतर बाजूला आपण जर तिकडे गेलो तर आपल्याला मोठमोठे तेलाचे घाणे आहेत त्या ठिकाणी. तर महालाच्या बाजूला आपण पाहू शकता तुम्हाला संपूर्णपणे जुनं जे काही स्ट्रक्चर आहे म्हणजे जुनं जे काही वास्तू आहेत, जात उखळ ते दाखवले. नंतर बाजूच्या परिसरामध्ये एक घाणे दिसत, हे साधारणतः 4 घाणे या ठिकाणी आपल्याला पाहिले. हे तेलाचे घाणे आहेत, याच्या सहाय्याने ते तेल काढलं जायचं. वरती पाहू शकता तुम्ही लाकूड, या लाकडाला रस्सी बांधली जायची आणि नंतर ते असं ओढलं जायचं आणि त्याच्यात तेल बाहेर काढलं जायचं.
ओढलं जाईल.
तर अजूनही आपल्याला या ठिकाणी जुन्या वस्तू म्हणजे तेलाचा घाणा या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतोय.
जुन्नर पासून अवघ्या 2.5 किलोमीटर ते हा हबशी महल आहे, ऐतिहासिक ठिकाण आहे. याच ठिकाणामध्ये मलिक अंबर, शहाजहान, औरंगजेब, मुमताज या ठिकाणी त्यांचं वास्तव्य केलेलं आहे. नक्कीच तुम्ही जुन्नरला जर आलात तर या ठिकाणाला भेट देऊ शकता आणि इथला इतिहास जाणून घेऊ शकता. तर मॅडम, आज तुम्ही हा हबशी महलला भेट दिली, तुम्ही हबशी महल पाहिला, तुम्हाला या हबशी महल पाहून एक डोळ्यासमोर चित्र उभं राहिलं असेल का पूर्वीचं महल कशा प्रकारे असतात, तर काय सांगू शकाल?
तर खरंच सर, आपण आत्ताच्या आपल्या आपल्या चालू काळात बघतोय की बंगले बांधले जातात की जे काही सिमेंट, कॉन्क्रीट ह्यासारख्या वस्तूंपासून ते बंगले बांधले जातात. पण हा जो काय आपण महल आता आपण बघितला, हा म्हणजे असं झालंय की सिमेंटच्या जागी चुना आणि विटेच्या जागी हे मोठे मोठे दगडी यांपासून ही वास्तू उभारली गेलेली आहे. आणि एवढी सुरेख अशी ही वास्तू आहे. देखील नक्षीकाम देखील खूप सुरेख आहे, जे दगडांमधलं किंवा जे काही लाकडांमधलं जे काही नक्षीकाम आहे ते देखील खूप सुरेख आहे. तर जुन्नर तालुक्यामध्ये जे काही म्हणजे पर्यटक भेट देण्यासाठी येत असेल, आपल्या शिवनेरी किल्ल्यावरती भेट देण्यासाठी येत असेल किंवा इतर काही वास्तूंना भेट देण्यासाठी येत असेल, तर त्या पर्यटकांनी नक्की इथं एकदा अवश्य भेट द्या हबशी महलला. खूप छान असं हे महल आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या I love जुन्नरला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा.